इकडे मलिदा गंग इकडे जनता अशी निवडणूक आहे रोहित पवारांचा अजित ददांवर हल्ला बोल तिकडे मलिदा गँग आहे आणि इकडे जनता आहे त्यामुळे जनता विरुद्ध नेता अशी लढत होईल साडेतीन लाख ते चार लाखांच्या मताधिक्याने सुप्रिया सुळे निवडून येतील पक्ष चोरीला गेला चिन्ह चोरीला गेलं होतं लोकसभेच्या सहा महिने आधी ती सगळी यंत्रणा चोरीला गेली ती सगळी यंत्रणा दादा स्वतःसाठी वापरत आहेत ज्या मैदानावर गेली चाळीस वर्ष सभा होते ते मैदानही चोरीला गेलं आहे आता सगळेच चोरीला जात असलं तरी लोकांचा विचार चोरीला जाऊ शकत नाही तोच विचार आणि तीच ताकद आणि विजय हा तुतारीचा झाल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय ते बारामतीत बोलत होते यावेळी रोहित पवारांनी अजित पवारांवर चौफेर टीका केली रोहित पवार म्हणाले विचार आणि परंपरा जपण्यांची जबाबदारी सगळ्यांची असते दादा पलीकडे का गेले संपूर्ण दुनियेला आहे जर दादांना साहेबांचा सा आबाका माहीत असेल तर त्यांचा प्रश्न आहे मात्र त्यांना आबाका खरंच माहीत असता तर दादांनी साहेबांची साथ सोडली नसती आम्ही का लढतो हे आम्हाला माहीत आहे ते सत्तेसाठी गेले ते त्यांना माहीत आहे ज्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत ते त्यांच्यासाठी लढत आहेत आमच्यासाठी विचार महत्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही विचारासाठी लढत आहोत त्यांना माहिती जर असेल तर मग तो त्यांचा त्यांचा विषय आहे त्यांना बऱ्याच काही गोष्टी माहिती असल्या असत्या तर त्यांनी साहेबांची साथ सोडली नसती आणि खऱ्या अर्थाने परंपरा आणि विचार जमण्याची जबाबदारी ही सगळ्यांचीच असते आता दादा पलीकडे का गेलेत हे तर अख्ख्या दुनियाला माहिती आहे आणि त्यांनी तो व्यक्तिगत निर्णय घेतला पण आज आम्ही कशासाठी लढतोय हे आम्हाला माहिती आहे त्यामुळे ज्या ज्या गोष्टी त्यांना माहिती त्यासाठी ते लढतायत ज्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्वाच्या ते तिकडे लढत आहेत आमच्यासाठी विचार महत्वाचे लोक महत्वाचे म्हणून आम्ही लढत आहोत आता ह्या दोन लढती होणार आहेत तिथून पैसा ताकद तंत्र हे मोठ्या प्रमाणे असतात इथं सामान्य कार्य सामान्य नागरिक स्वाभिमानी लोक आणि आम्ही सर्वजण पवार साहेब या बाजूला लढत आहोत चार जूनला कळेल पैशाची ताकद मोठी का लोकशाहीची त्यांना सेल्फी काढण्यास काय काम केलं अजितदादांची पूर्वीचे भाषण काढावे लागतील त्याच्यामध्ये दादा स्वतः म्हणाले आहेत की त्यांचं कार्य खूप मोठं आहे खूप चांगलं आहे केंद्रामध्ये त्यांच्या विषयांना वजन आहे त्या जेव्हा मुद्दे मांडतात तेव्हा लोक ऐकतात आणि हे सगळं अजितदादांनी पूर्वीच्या काळामध्ये बोललेलं आहे आता दादा वेगळं जर बोलत असतील भूमिका बदलत असतील जे काय बोलले पूर्वी त्याची उलटी भूमिका आता घेणार असतील आणि एवढे बदललेले दादा हे आपण सगळ्यांनी कुठे बघितले होते पूर्वीचे आम्हाला जे माहिती असणारे दादा विश्वी धराच्या सभा गाजवायचे आजचे भाजपचे नेते भाजपकडे गेलेले दादा नेते बदललेले दादा सहा हो लोकांच्या बैठका तिथे घेतात सोसायटीमध्ये प्रचार करतात आता काय मोठं काय छोटं याच्यापेक्षा भाजपने त्यांची ती परिस्थिती केली आम्ही हेच म्हणत होतो तुम्ही मोठे नेते आहात तुम्ही कुठेतरी महाराष्ट्रात फिरलं पाहिजे महाराष्ट्र हे तुमचं मतदारसंघ म्हणून तुम्ही फिरला पाहिजे दुर्दैवाने भाजपला भाजपने त्यांना एक लोकल नेता म्हणून बनवलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून कधी कधी काही गोष्टी टेन्शन येतात त्या टेन्शन मधून दादा कदाचित या लेवलला जाऊन बोलत असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल बारामतीमध्ये देखील कसा प्रतिसाद मिळत आहे पूर्वी एक दहशत होती कारण कितीही तुम्ही दहशत केली तरी लोकांचा स्वाभिमान हा जास्त महत्वाचा असतो आणि लोकांना कळालंय की आता आपल्याला स्वाभिमान टिकवण्याची वेळ आलेली आहे विचार जपण्याची वेळ आलेली आहे त्यामुळे पुढे बलाट्य शक्ती असेल तंत्र असेल मलिदा गँग मोठ्या प्रमाणात व्याखेव असेल आणि या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा लोक म्हणतात की आम्ही आमचं घर चालवतो आमच्या आधीच्या पिढीने आम्हाला विचार दिले संस्कार दिले आम्ही पुढच्या पिढीला संस्कार देतो अशातच जर आमच्याच कुटुंबात अशी वेळ आली असते की एका व्यक्तीला मदत लागते आम्ही थोडी पळून गेलो असतो तर मग पळून जाण्यापेक्षा लढण्याचे दिवस आहेत आणि म्हणून इथली जनता साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे आहेत तिकडे मलिदा गँग आहे तिकडे जनता आहे आता जनता विरुद्ध नेते अशी लढाई होणार आहे बघूया होत आहे काय साडेतीन लाख का चार लाख या लीडली सुप्रियता निवडून येतात हे फक्त बघण्याची वेळ आम्हाला आता आलेली आहे दादा आणि यंदाची सावकर सभा पवारसाहेबांची कुठं पार पाडणार कारण की स्कूल होते असं होते की अजित पवारांना किती परवानगी मिळालेली मग साहेबांची काय झालंय पक्ष होलसेल मध्ये चोरीला गेला चिन्ह चोरीला गेला त्यानंतर जी राजकीय यंत्रणा होती ज्याच्यासाठी अजितदादानी ताईंना शब्द दिला होता साहेबांना शब्द दिला होता की मी राजकीय यंत्रणा बघतो लोकसभेच्या सहा महिने आधी ती चोरीला नेली गेली आणि ती राजकीय यंत्रणा आज दादा कोणासाठी वापरतात तर स्वतःसाठी वापरतात ठीक आहे तो त्यांचा विषय आता ज्या ग्राउंडवर सभा गेले चाळीस वर्ष होत होते ते ग्राउंड चोरीला गेले तुम्ही सगळं चोरीला घेऊन जाऊ शकता विचार लोक नाही घेऊन जाऊ शकत पवार साहेबांकडे लोक आणि विचार आहेत त्यामुळे नवीन जागेवर तोच विचार आणि तीच ताकद आणि विजय हा तुतारीचाच झालेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी बारामती